आतड्याच्या कॅन्सरला काय काय रिस्क फॅक्टर्स आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजूया. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. आतड्याच्या कॅन्सर्सचे जे रिस्क फॅक्टर्स आहेत त्याला आपण दोन भागामध्ये डिवाइड करतो. सगळ्यात पहिलं जे इनहेरिटेड. सर, जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणालाही आतड्याचा कॅन्सर आहे, तुम्हाला हे आतड्याचा कॅन्सर होण्याची रिस्क वाढून जाते. तसंच जर आपले फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह आहे, म्हणजेच आई, वडील, भाऊ, बहीण यांना कोणालाही मोठ्या आतड्याचा कॅन्सर आहे, तर आपल्याला हा कॅन्सर होण्याचे रिस्क वाढते. इन these cases जर आपल्या फॅमिलीमध्ये कोणत्याही कॅन्सरचा रिस्क आहे किंवा कॅन्सर झालेला आहे आणि तो आपल्या फर्स्ट डिग्री रिलेटिव्हमध्ये आहे, तर हा अनुवांशिक होण्याचे जास्त चान्सेस असतात. ज्याच्यामध्ये आपल्याला एक जेनेटिक टेस्ट करणे फार गरजेची असते, ज्याने समजतं की हा कॅन्सर हेरिडिटरी आहे का आणि तुम्हाला याची किती रिस्क आहे. दुसऱ्या बाजूला जे आपण म्हणतो ते आहे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स. तर एन्व्हायरमेंटल फॅक्टर्समध्ये कोणकोणते रिस्क फॅक्टर्स आहेत? तर सगळ्यात पहिले हाय कॅलरी डाएट, म्हणजेच जर आपण जास्त शुगर आणि हे पदार्थ खाल्ले जेणेकरून आपल्याला लठ्ठपणा म्हणजे ओबेसिटी होतो, तर हे आपल्या कोलॉन कॅन्सरसाठी रिस्क फॅक्टर्स होतात. तसंच सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणजेच नियमितपणे व्यायाम न करणे, तसेच वजन वाढणे, हे सगळे रिस्क फॅक्टर्स आहेत आतड्याच्या कॅन्सरसाठी. अलॉंग विथ that काहीही धूम्रपान किंवा अल्कोहोल हे दोघं आतड्याच्या कॅन्सरला रिस्क फॅक्टर आहे कारणीभूत. ह्याच्या व्यतिरिक्त हाय सॅच्युरेटेड फॅट म्हणजेच आपले जे तळलेले तेलकट पदार्थ, प्रोसेस्ड मीट जे असतात, याने आपल्या आतड्याच्या कॅन्सरला रिस्क असतो. याच्या व्यतिरिक्त जर आपण increased amount of red meat खातोय, म्हणजेच लॅम्ब किंवा पोर्क, याने आपल्या आतड्याच्या कॅन्सरला रिस्क असते. तर हे जे आहेत हे मेनली रिस्क फॅक्टर्स असतात. याच्या अगेन्स्ट एक HPV infection आणि ई कोलाय हे इन्फेक्शन जर आपल्याला वारंवार होत असेल तर हे आपल्या आतड्याच्या कॅन्सर्सला रिस्क फॅक्टर कारणीभूत होतात. अलॉंग विथ that काहीही आपल्या फॅमिली हिस्ट्री किंवा आपल्या स्वतःला काही आतड्याचा आजार आहे, जसं इन्फ्लेमेटरी बॉवेल डिसीज, जसं क्रोन्स किंवा अल्सरेटिव्ह कोलायटिस, तर आपल्याला मोठ्या आतड्याचे कॅन्सर होण्याचे रिस्क असते. काही पदार्थ आहेत का ज्याने आपल्या कॅन्सरची ही रिस्क कमी होऊ शकते? तर येस, आपल्या जेवणात जर आपण फळ पालेभाज्या खाल्ल्या, ह्या नियमितपणे खाल्ल्या, तर ही आपल्या आतड्याच्या कॅन्सरची रिस्क कमी करते. याच्या सोबत काही अँटीऑक्सिडंट्स किंवा व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम हे सगळे प्रोटेक्टिव्ह आहेत असं समजलेले आहे. याच्यासोबत ॲस्पिरिन जी आपण रुटीनली घेतो ती पण कोलॉन कॅन्सरसाठी प्रोटेक्टिव्ह असते.
तर हे आपण आज समजले की हे आतड्याच्या कॅन्सर्सला काय काय रिस्क फॅक्टर्स असतात आणि आपण काय काय गोष्टी आपल्या आहारामध्ये ठेवले पाहिजे, जेणेकरून आपण ह्याला प्रिव्हेंट करू शकतो. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल, तर तुम्ही आम्हाला कमी कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.